जामखेड पोलिसांनी जामखेडसह विविध तालुके व जिल्ह्यातून चोरी केलेल्या मोटारसायकली हस्तगत करत दोन चोरट्यांना अटक करण्याची मोठी कामगिरी केली असून सदर आरोपींकडून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेल्या एकूण छत्तीस मोटारसायकल असा दहा लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जामखेड पोलिसांकडून मोटारसायकल मालकांचा शोध घेण्याचे काम चालू असून या मोटारसायकल ज्यांच्या असतील त्यांनी जामखेड पोलीस ठाण्याशी संपर्क करावा असे आवाहन जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी केले आहे. सदरची कारवाई अहमदनगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, कर्जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश पाटील, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव, जामखेड शहर बीटचे अंमलदार police constable Pravin Ingale, police Naik Santosh Kopnar, Jitendra Sarode, police constable Prakash Mandge, Kuldeep Gholve, Devidas Palshe, Dnyaneshwar Belekar, Bhagirath Deshmane, Jibrail Shaikh व सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल नितीन शिंदे व राहुल गुंडू यांनी केली आहे.
जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील व त्यांच्या तपास पथकातील कर्मचाऱ्यांना माही जळगावमधील इसम नामे वैभव बाबासाहेब खेडकर आणि सुधीर शहाजी सुरवसे हे दोन दोघेजण मोटरसायकल चोरी करतात आणि विकतात अशी माहिती मिळाल्यानंतर त्यांनी त्या दोघांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे चौकशी केली असता सदर इसमांनी अहमदनगर, पुणे, संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर, लातूर, बीड या जिल्ह्यातून विविध मोटरसायकली चोरी केल्याचे त्यांनी कबूल केले. त्यावरून तपास पथकाने आत्तापर्यंत एकूण छत्तीस मोटरसायकली रिकव्हर केलेल्या आहेत. त्याच्यातून आत्तापर्यंत सोळा गुन्हे उघडकीस आलेले आहेत. बाकीच्या मोटरसायकलच्या वाहन मालकांचा तपास चालू आहे. अजूनही आरोपींकडे चौकशी केल्यानंतर त्यांच्याकडून वा मोटरसायकली रिकव्हर होण्याची शक्यता आहे. त्याबाबत आमचा तपास चालू आहे.